यांच्या वाढदिवसानिमित्त आईसाहेबाला महाअभिषेक पूजा, ओटी पूजा, थोडं असं या की मान सन्मान आई जगदंबेच्या चरणी आनंदाने पोहोचलेला आहे.
बाजूला या ना राव, काय माणूस आहेत राव.
आईसाहेब, एवढी आमची मागणी आहे की सर्वांची पुढल्या वेळेस या विधानसभेला दादाला मुख्यमंत्री होऊ दे आणि आमच्या दाजींना आमदार होऊ दे, हे आई जगदंबा चरणी सर्वांची आपल्या प्रार्थना. बोला बोल भवानी माता की जय, बोल अंबे माता की जय.
तुम्ही अजितदादाचा वाढदिवस आहे, आज आरती केली, काय देवीला साकडं घातली, काय मागणी?
आज बावीस जुलै अजितदादांचा वाढदिवस आहे. अजितदादांनी खूप चांगला अर्थसंकल्प या महाराष्ट्रासाठी मांडलेला आहे. जनकल्याणासाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, सर्वांसाठी एक खूप चांगला अर्थसंकल्प, सर्वांना जनकल्याणासाठी अर्थसंकल्प मांडलेला आहे. सगळ्यांना चांगल्या सुविधा देण्याचं काम, सगळ्यांना चांगल्या फंड्स देण्याचं काम अजितदादांनी महायुतीच्या माध्यमातून केलेलं आहे. अजित पवारांच्या आजच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही आई जगदंबा तुळजाभवानी मातेच्या चरणी आज आम्ही महाआरती करतोय, महाअभिषेक करतोय आणि जगदंबा चरणी साकडं घालतोय की आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना उदंड आयुष्य लाभो व येणाऱ्या विधानसभेनंतर अजितदादा पवार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन या महाराष्ट्रातील जनतेला सुखी करण्यासाठी अजितदादांना बळ दे, ताकद दे, त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आशीर्वाद दे, असे आशीर्वाद आम्ही या निमित्तानं आज जगदंबे चरणी मागितलेला आहे.